नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणखीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, मी आताच चाललो आहे दादरला. अं, कसं आहे, मुंबईला आल्याच्या नंतर मी कसं आहे बिहारला मावशीकडे वगैरे घेऊन जाऊन आलो. त्याच्यानंतर आज आमच्या गावातल्याच एका मुलाचा बस्ता घेणं किंवा मग जता घेणं म्हणतात आमच्या इकडे. सो लग्न कार्यामध्ये बस्ता घेणं हा काय प्रकार असतो ना, तो तुम्हाला थोडं पुढे दाखवतो. आत्ता मी दादरला जातोय. दादरला तिकडे बस्ता बांधणं वगैरे होणार आहे. आपला भाऊ निखिल आहे, निखिल भुवड, त्याचा हा बस्ता बांधणं आहे. सो आपण तिथे जातोय, तर गाववाल्यांची देखील भेट होईल आणि थोडं मजा मस्ती पण येईल. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. इथून निघतोय थेट आता बोरिवली स्टेशन, बोरिवलीवरून मग दादरला. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला बोरिवली स्टेशनला पोहोचलोय. आज मेगा ब्लॉक आहे, मेगा ब्लॉक.
एक्सप्रेस या गाडीच्या डब्यांची स्थिती इंजिन एसी पहिला ते
बघा मुंबईची गर्दी बघा कशी आहे मुंबईची गर्दी,
प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आने.
खतरनाक गर्दी. आज बहुधा मेगा ब्लॉक आहे, त्याच्यामुळे असलेली ही गर्दी पाहायला मिळते आपल्याला. जबरदस्त. मुंबईमध्ये ट्रॅव्हल करणं म्हणजे आता मला पण सवय तुटली आहे बरेच दिवस गावी असल्यामुळे, पण गर्दी भरपूर होते. ट्रेनमध्ये पण गर्दी भरपूर होते. दादर ईस्टला पोहोचलो आहे. सो आपण थोडं पुढे जाऊया, बघूया आपले गाववाले कुठे भेटतात. कोणास ठाऊक आज दादरमध्ये एवढी गर्दी का आहे, प्रचंड गर्दी आहे. चला आपल्याला पुढे चालत जायचं आहे. मंडळी, आता पण खरं तर हिंद तेज, खरं तर हे साडी मार्केट वाटतंय बहुधा, आणि टेक्स्टाईल वगैरे सगळे कंपनी दिसते तिथे. आपल्याला छाजड म्हणून आहेत साडीवाले, तिथे जायचंय. तिथे एक आपला बस्ता होणार आहे भावाचा. हे बघा ड्रेस पीस बघा किती मस्त मस्त आहे, छान छान. वाह मस्त, बरंच काही काय आहे या मार्केटमध्ये. हा हे बघा आपले गावाला आलेत आणि हा नवर आणि हा नवरदेवाला आहे बघा. शिरीष, गर्दी भरपूर आहे रे आज. आणि लहान पोरं बघा, दाखव दाखव कसा कसा, हा खरी मजा यांची आहे. आणि इकडे महिला मंडळ. चला आता बघा हे छाजेड, छाजेड ना हो, साजेड आहे. तर माझ्या माझ्या पण बस्ता होता ना, तर इथेच बांधलेला आम्ही. ए बघा बच्चे कंपनीची मजा आहे. चला बघूया गावकरी आले काय? येणार ना? चला हा हा एक नवरदेव आहे आणि आमचा हा एक नवरदेव आहे. है ना, तुझं पण आहे याचा आणि याचा दोघांचा बस्ता बांधायचा आहे छाजेड मध्ये. इकडे आपल्या गावातली सगळीच मंडळी आहे. हो आहे. इकडे महिला मंडळ आणि चला आहे बघा नवरदेव टेन्शन मध्ये. चला मंडळी, आपले सगळे गावाकडचे मंडळी आले आहेत, आमच्या गावकर पण आलेत वाडीतले. सो आता बघा महिला मंडळ पूर्ण साड्या बिड्या चेक करायला आतमध्ये जात आहे बघा, तुटून पडणार आज. चला साडी घेणं म्हणजे महिला मंडळाचंच काम. आपण इकडे सगळे बसलोय आणि हे बघा मस्ती करते. ए कसं वाजवते दाखव. ए श्रीषा, ए श्रीषा, श्रीषा लाजली.
ऋषा वाजव
दाखव कसं वाजवतात, दाखव.
वाजव वाजव.
ते सोड, ते सोड.
हातातून सोड, हातातून सोड. हा वाजव आता.
हा वाजव. हा जबरदस्त. ते झालं काय जातं घेऊन बघितलं काय?
नाही अजून.
साड्या बिड्या बघितल्या काय?
बघितलेल्या बघितलेल्या.
पसंत आल्या ना?
हो, पसंत आल्या.
पारखी आहे आमच्या गावाकडची, खास गाव गावावर गावाला होतीस ना,
हम्म. हा, पहिली गावाला राहायची.
आता मुंबईला आलेस?
हो.
जबरदस्त, काम भारी. चला मामा, हे आपल्या रत्नागिरीतलेच आहेत. मंडळी कसं आहे, आत्ताच जत्ता किंवा बस्ता घेऊन झालाय. गावाकडची सगळीच मंडळी आले बघा, आमचा दादा पण आलाय, इकडे आपले गावकरी मंडळी आले. तर आता कसं आहे, इथे बस्ता घेऊन झाल्याच्या नंतर काय असतो दादा? नाश्ता. नाश्ता असतो. आता नाश्ता करायला जाऊया. मंडळी चला, आता कसं आहे, जता घेऊन बस्ता घेऊन झाल्याच्या नंतर आहे ना आमच्याकडे नाश्ता वगैरे गावकीला आलेल्या किंवा भावकीला आलेला नाश्ता करतात. इकडे साई सागर म्हणून हॉटेल आहे, तिथे आलोय. चला थोडा नाश्ता करून घेऊया. चला जागा पकडूया. चले हे साई, जागा पकड वरती टेरेसवर आहे काय? गर्दी बघा, गर्दी बघा.
कुत्रे तिथले. दादा काय खायचंय?
इडली वडा सांबार
यजमानी देतील ते. ए काय करणार आहेत? यजमानी देतील ते. बस्ता जेव्हा घेतला ना तेव्हा फार कमी माणसं होती. आता तुम्हाला बघायचं आहे, आम्ही अख्खं हॉटेलच्या फर्स्ट फ्लोअरला आलोय आणि हे बघा इकडे फर्स्ट फ्लोअर वरती जेवढी पण आहेत ना माणसं ते आपल्या गावाकडचे आहेत. भरला रे हॉल, वरचा हॉल भरला.
हो भरला.
माणसांना जागा नाही आता, पॅक फुल धंदा हॉटेलवाल्याचा.
हो फुल धंदा.
<laughs> चला नाश्त्याला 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 पावभाजी. विनोद काय म्हणतो तिकडे? हा तिकडे पावभाजी. तुला काय पाहिजे? मेंदूवडा.
मेंदू वडा.
मेंदूवडा की मेदूवडा?
मेंदू वडा.
मेंदूवडा. <laughs>
मेंदू नको.
चला चला इकडे नाश्ता बघा काय आहे, पावभाजी आणि मेदूवडा. चला पटकन खाऊया.
इडली पण आहे.
इडली पण आहे. अच्छा इडली पण आहे, एक्स्ट्रा इडली आहे. चालू करा रे. सागर कशी आहे बघ जरा, खाऊन बघ. मस्त नाही, खाऊन बघ पहिली. आहे काय बरी आहे काय?
बरी आहे.
नाश्ता एकदम फर्स्ट झालाय सगळ्यांचा. आता चहा, गावाला माणसांना चहा लागतेच.
हा मग
चहा घ्या, चहा घ्या,
आता निघले ते काय आलं? मग आपल्या टर्निंग इथेच आहे भावा. मग
चहा घेऊया. विनोद चहा घे.
घेतले घेतले. टर्निंग जात आहे मग.
चला झाला काय नाश्ता? इकडे एसी मध्ये पण अर्ध पब्लिक होतं. झाला काय, झाला काय शिरीष? चला हा बघा क्रिकेट क्रिकेट मंडळ पण आलंय आमचं क्रिकेट मंडळ आहे बघा. हा एक आहे प्रशांत क्रिकेट मंडळ, क्रिकेट मैदानातून अजून एक आहे बघा. हा आहे थेट थेट मैदानातून बस्ता घ्यायला. कशी चालली आहे प्रॅक्टिस?
व्यवस्थित.
काय टीम काय म्हणते, जिंकलो की नाही?
प्राईस आलंय, प्राईस मारून जिंकून आले आम्ही.
जिंकून आला? अरे अभिनंदन अभिनंदन, जबरदस्त.
हा
आपल्या गावाकडची पोरं भरपूर असतात. कुठे खेळता? दादर, शिवाजी पार्क, चर्चगेटला होयला.
ओव्हल चर्चगेट.
अरे वा. चला आपण यांची मॅच बघायला कधीतरी जाऊया.
या या नक्की या.
चला मंडळी, आपला मस्तपैकी छान असा नाश्ता झालाय आणि आपल्या गावाकडचे माणसं आता परत आपापल्या ज्या ज्या ठिकाणाहून आलेत त्या त्या ठिकाणी जाणार आहेत. तर सगळ्यांना बाय बाय बोलून आपल्या गावाल्यांना आता आपण फायनली घरात जाऊया. चला घरी भेटूया.
चला मंडळी, घरी आलो आहे. आज एवढी गर्दी होती ना विचारू नका. मेगा ब्लॉक पण होता आणि प्रचंड गर्दी होती. सो गावाकडे आपले माणसं असतात ना, ते गावी काय गिरट सोबणं वगैरे होतात, पण जेव्हा लग्नकार्यातले कपडे घ्यावे लागतात ना, ते शहराच्या ठिकाणी घ्यावे लागतात, कारण थोडेसे म्हणतात ना चांगली खरेदी होते. साड्या असू दे, मग ते नवऱ्या मुलाचे कपडे असू दे, ह्या सगळ्या गोष्टी मुंबईत खरेदी होतात. आणि कोकणातले आजही मंडळी मुंबईत जरी राहत असली तरी मग अशा कार्यक्रमांसाठी एकत्र येतात. मग ती गावकी भावकी असू दे, नातेवाईक आप्तेष्ट असू दे, हे सगळेच एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पाडतात. कसं आहे, जत्ता घेणं बस्ता घेणं हे प्रत्येक समाजात केलं जातं लग्न कार्यामध्ये. तसंच आमच्या इकडे कोकणातल्या बऱ्याच समाजांमध्ये हे बस्ता घे बांधणं किंवा मग आमच्या इकडे जत्ता घेणं म्हणतात. सो तुमच्या देखील गावामध्ये काय पद्धत आहे किंवा तुमच्याकडे कशा पद्धतीने बस्ता बांधला जातो ते आवर्जून कमेंट करून सांगा. मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला, मुंबईत होतो म्हणून मी पण गेलो आणि मस्तपैकी बस्ता घातला. तिकडे निखिल म्हणून आपला एक मित्र आहे, त्याचा बस्ता, आणि एक ज्ञानेश्वर म्हणून त्याचं देखील लग्न ठरलं आहे, तर त्याचाही बस्ता होता. सो दोन आपल्या वाडीतले गावातली मुलं होती, त्यांचा बस्ता बांधला. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या गावात किंवा तुमच्या इकडे काय बस्ता बांधण्याची पद्धत आहे आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया भेटूया अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसं काळजी घ्या.